नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज नवीन लोकेशन म्हणजे भालावरच चालवत, पण आजचा लोकेशन नवीन आहे. मागे बघू शकताय आपली माणसं काही धंदा करतात. मागचा जो भाल दिसतोय ना, त्या भालावरून तिकडे जायचं आहे. करंजा नवीन ठिकाण आहे, बघू. नवीन, मला पण इकडचा काय जास्त नॉलेज नाही, भालाचा अंदाज नाही. जतेशसोबत, जतेश माहीत आहे, जत्या जतेशसोबत आहे. ज्याची ओळख करून देईन नंतर बघू आपण गेल्यावर काय भेटेल, सांगू नाही शकत कारण पहिल्यांदाच आलो इथं भालावर, त्याच्यामुळे आताच सांगत नाही. जे भेटेल ते दाखवेन. व्हिडिओ आवडेल नक्की आवडेल. व्हिडिओ न स्किप करता बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. इथून आपण उतरणार आहोत, असा उतरत तिथे भालावरून चालत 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 असा पूर्ण लोकेशन पूर्ण फिरणार आहोत. थोडासा चालत जायचं आहे. तर जरा असं हे आहे, रेती आहे, रेत आहे, त्याच्यामुळे कडे जरा पुढं गेल्यानंतर मारू खाली. समोर बघताय जतेश, जते आता आलाय. आता मी पण इथून उतरतोय आणि मी पण जावायला सुरुवात. चला आम्ही जातो आता आमच्या गावा शोधत शोधत. तो तिकडचे पार्टनर पण आलाय. गारतही भली. असा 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 पूर्ण भाला पण शोधत शोधत जाऊ. पार्टनर पण आला. चला भालावरचे व्हिडिओ म्हणजे दमदार काम. आणि उठालेत बालावर, निवट्यांची बिला जामात भेटते नाही लगेच. यो खरब्याचा बिल आहे.
पाल जरा डेंजर आहे, ताड जागा आहे, लगेच नरम येते, ताड येते, मिक्स जागा आहे. समोर चाल भेटली, तिला फॉलो करत करत जाते आता. हो भेटला, कुठे फिरला इथं तुझ्याला वाटतो वर काय आवला म्हणजे बाबा किती लांब गेलाय. थांब र थांब र काय तरी, अरे राजा थांब काय तरी. कशी विचार केला तो जवळजवळ पाचशे मीटर जवळजवळ त्याच्या मागचे आलो तरी अजून पुढे गेला, कखर गेला माझ्या हात माहीत नाही. जाईन पण फॉलो करत जाईन. हे बघ समोर नदी दिसतंय, चांगला आरांचा असेल, कुर्ली असेल, कुर्ली असं वाटतंय चाली अशी. बघा कधी चाललाय चिंबोरा, हिशोब आहे का नाही. राजा थांब काय तरी, सोडू शकत नाही, मोठी आहे वागेल. समोर कसली चाल दिलेली आहे खाली, लय त्याच्या मागशी आलोय पण ती लय पुरं दिसते खरं अजून खाली गेली पार. पण मी त्याला यापर्यंत शोधीन, पार त्याच्या यापर्यंत तिथपर्यंत अशी चाल दिसते म्हणा. मोठा चिंबोरा असेल, वरान जातपर्यंत शोधीन त्याला.
लय फिरलो हल्ली. काठी भेटली तर काठी घेतली उपयोगी येईल. तेव्हा आया खोशींशी पूर्ण गेला तो, तो सरळ वरती गेला, सरळ वरती गेलाय. तर सरळ वरतीच नाही तिथं भेटला का काठीचा उपयोग होतो. जवळ जवळ किलोमीटर त्याचा पाठला गेला, किलोमीटर. शेवटी काय ठेंगा, शेवटी देवला पाणी वरण काय भेटला फरक देवला पाणी. किलोमीटर त्याचा पाठला गेला, किलोमीटर कमी नाही. सांगायला कसं वाटते काय फायदा झाला. खोलीवरचा विचार केला ना तर तो माझा पार्टनर तिकडं आहे, इथून करंजा दिसते का डोंगराच्या मुळे दिसत असेल, एवढा लांब आलाय. जवळ जवळ अडीच तीन किलोमीटरवर करंजा यायची. चला तो एक रातपर्यंत भेटला तर भेटला. भान फिरलो हल्ली आलेलो कवा पावणे सहा झालो, दोन तास झाले ना राहिली. आवरा अख्खा भान फिरलो दोघांना पण येत नाही, सगळ्या चिंबोऱ्या नंगी लागलं, सगळी चिंबोरी गेली वरण. एक ना चिंबोरी कंप्लीट आहे. अशी आवरी मेहनत करून विचार करा, तो करंजा कुठं आहे तेवढ्याची आवरा अख्खा दोघ जण भान फिरलो पूर्ण, काहीच भेटला नाही. आणि असं असतो धंदावाल्यांचा अवस्था. फिरत आलो आम्ही दोघं. हे काय ढोल भेटली, हे बघ नंगी लागून नंगी आज दिलेली आहे बघ, आहे ना. ही बघ ही ऐंशी नंगी आज दिलेली आहे. अकरा असेल, अकरा ढोल. पक्की माती करली बाहेर. देख
इकडे गेला.
अकरी आणलीस. हा जलाय
नंतर लागला असेल.
नाही रे नाही, आवरा नाही बसायचं रे. हे कसली कसली ढोल आहे रे. हा कसली ढोल आहे आतमध्ये, आवरी मोठी ढोल भेटली. ढोलीन चिंबोरा नाही दिवस याची ये पाटला कर रे याचा. आवरी मोठी ढोलीन चिंबोरा नाही धर अकरी. होय अकरी दिले माग पाटला कर याचा, पाटला कर. हम्म याचा पाटला आहे ना, हे बाई नंगे लागले बघ. हो यो. तर मंडळी नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. व्हिडिओ बघायला आज मजा नसेल आली, कारण आज व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं दाखवण्यासारखा. पण एक गोष्ट फक्त मी सांगण्यासाठी व्हिडिओ एक्स्ट्रा बनवली, कारण बघा एवढा म्हणजे आता तुम्ही विचार केला असेल किती किलोमीटर तो भाल आम्ही फलीवर फिरलो, एवढा फिरलो, पण शेवटी काय काहीच नाही. आणि जे काही का का वाटतं की नुसतं कुठं गेला एखाद्या धंद्याला म्हणजे गेला म्हणजे मच्छी भेटतं, असं नसतं कधी. किंवा नुसती लोकांना मच्छी असतं का एवढी तुम्हाला मच्छी भेटते काय भेटते, पण अशी परिस्थिती असतं म्हणजे अख्खा आमचा दिवस तो फुकट गेलाच, काय तर नाही भेटला. उलट मेहनत डबल टिबल, कारण भालावर फलीवर जायचं ही साधी गोष्ट नाही आहे. जे जातात त्यांना कधी भेटा आणि विचारा. व्हिडिओ बनवण्याचे कारण एवढंच की तुम्हाला नुसता मच्छी दाखवत असतं मच्छी दाखवत असतं. तर आज मी विचार केला की मच्छी काय काय म्हणजे काहीच नाही भेटला, तर कमीत कमी व्हिडिओ तरी पोस्ट करून सांगू सांगायची इच्छा झाली की बाबा असं नेहमीच नसतं, असा पण दिवस येतं ज्या दिवशी अक्षरशः मच्छीमाराची हालत खराब होतं, त्याचा दिवस सुद्धा सुटत नाही, त्याला दिवसाची मजुरी सुद्धा निघत नाही. आता मी मजुरी म्हणून नाही जात, मी फक्त व्हिडिओच्या आशेवर जातो, सुट्टी असते म्हणून व्हिडिओच्या आशेवर जातो. एक व्हिडिओ भेटते, काय चिंबोरी भेटली, माकली भेटली, व्हिडिओ बनवतो. आजचा दिवस असा होता की काहीच भेटला नाही, काहीच म्हणजे काहीच भेटला नाही. पण ठीक आहे, जाऊ दे, कधीतरी रोज रोज कुठे भेटणार आहे. शेवटी दर्यात मासा आणि घरी भरोसा, अशी ती परिस्थिती असतं. नुसती मच्छी दाखवतो मच्छी दाखवतो, यामुळे लोकांना वाटतं की कोली किती शेट आहेत, मच्छीमार किती श्रीमंत आहेत, रोज एवढी मच्छी भेटते तेवढी मच्छी आहे. तर असे पण दिवस मच्छीमाराच्या आयुष्यात येतात. रोज मच्छी कधी भेटत नाही, भेटते एखाद दिवशी तुम्हाला दाखवतो तर तुम्हाला असं वाटतं की रोज भेटते. तर हा त्यांचा गैरसमज आहे, नक्की गैरसमज काढून टाका. लोकांना सोबत यायचं असतं मच्छीला, पण नाही नेऊ शकत, कारण आज भालावर वगैरे कसा रिस्क जास्त असतं, आतमध्ये चिखलामध्ये काय असतं सांगू शकत नाही. फलीवर डबल सीट कोणाला नेऊ नाही शकत, कारण तेवढे आपला चालवता येत नाही आणि एवढी रिस्क मी घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट बोलायची झाली तर काही लोक म्हणत असतात की तुम्ही जे असे मच्छी म्हणजे नेता ती टाकता बिलामध्ये किंवा चिखलामध्ये आणि आम्हाला दाखवता. ते मला नो, हे धंदे आहेत ना तुमचे खोटे धंदे, ते तुम्ही केले असतात, ते आम्ही कधी असे खोटे धंदे करत नाही. आमच्याकडे भरपूर आहे, भरपूर मी दाखवू शकते मच्छी. अजून भरपूर काही असतं, मी भरपूर मच्छी पकडतो पण सर्व गोष्टी दाखवत नाही, कारण ते भुंकत असतात, त्यांच्यासाठी मी सर्व दाखवत नाही. कारण बोलत असतात की कोण लोकांना जाम मच्छी भेटते, लयच पैसा, जाम पैसा, त्याच्यामुळे मी काही गोष्टी दाखवत नाही, म्हणून मोजक्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ही अशी परिस्थिती असते, ही परिस्थिती दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ फक्त अपलोड करत आहे. तर चला, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा.